नमस्कार यूट्यूब फॅमिली. PMRDकडून प्लेट क्रमांक 12 आणि प्लेट क्रमांक 30 आणि 32 येथे शिल्लक असलेल्या 1337 सदनिकांसाठी ऑनलाईन अर्जाची मुदत वाढवली आहे. नागरिकांना आवश्यक कागदपत्रे मिळण्यास वेळ लागत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने आयुक्त डॉक्टर योगेश मसे यांनी नागरिकांच्या विनंतीनुसार 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदतवाढ दिली आहे. PMRDने सर्वसामान्य परवडणाऱ्या घरांचा भव्य प्रकल्प साकारला आहे. या घर प्रकल्पाअंतर्गत पेठ क्रमांक 12 येथील प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत EWS प्रवर्गातील 47 व LIG प्रवर्गातील 614 सदनिका आणि पेठ क्रमांक 30-32 येथील EWS म्हणजेच 1 RK प्रवर्गातील 347 सदनिका व LIG 1 BHK प्रवर्गातील 129 अशा एकूण 1337 शिल्लक सदनिकांसाठी इच्छुकाकडून अर्ज मागवण्याची मुदत 12 नोव्हेंबरपर्यंत संपण्यास येणार होती. मात्र ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी जी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे ती मिळण्यास नागरिकांना जादा वेळ लागत आहे. त्यामुळे अनेकांनी अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ द्यावी अशी विनंती PMRDकडे केली होती. त्या अनुषंगाने आयुक्त डॉक्टर मसे यांनी दखल घेत सदनिकेसाठी अर्ज करण्याची मुदत आता 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर सुधारित वेळापत्रक काय असणार आहे? इच्छुकांना आता सदनिकेसाठी केवळ 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येईल. त्यानंतर 17 डिसेंबरला सोडतीसाठी अर्जाची स्वीकृत प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात येत असून 18 डिसेंबरपर्यंत आक्षेप नोंदवता येणार आहेत. तर 27 डिसेंबरसाठी सोडतीसाठी स्वीकृत अर्जाची अंतिम यादी प्रसिद्ध करणार आहेत. तर 30 डिसेंबरला ड्राय रननंतर 31 डिसेंबरला अंतिम सोडत ही काढली जाईल. सोडतीमधील यशस्वी व प्रत्यक्ष यादीमधील अर्जदारांची नावे प्रसिद्ध करणार आहेत. तर मित्रांनो, हा होता आजचा भाग. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर PRAGATI CAPITAL like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.